पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर उमराणीला जत तालुक्याचे पहिलं युद्ध झालं. बरोबर की आम्हाला मारू नका, परत आम्ही तुमच्या वाटेला कधी येणार नाही. दाती तृण धरून क्षमा मागतो. प्रतापराव गुजरांनी एक चूक केली.
महाराष्ट्र समर धुरंधर वीरांच्या विजयगाथा जिथं साकारल्या असं महान राष्ट्र, जिथल्या मातीला रंग आहे रक्ताचा, जिथल्या कणाकणात आज सुद्धा घुमतोय उन्माद हर हर महादेव या जयघोषाचा, गवताला सुद्धा भाले फुटावेत अशा प्रकारचा धगधगता इतिहास आहे या महाराष्ट्राचा. याच कणखर राकट आणि रांगड्या महाराष्ट्राचा स्वाभिमान चेतवला तो छत्रपती शिवरायांनी. याच महाराष्ट्राला लाचार आणि दुबळा ठरवून अनेक सुलतानाने आमच्यावर सत्ता गाजवण्याचाही प्रयत्न केला, पण त्या सर्वांना आम्ही दाखवून दिलं की आम्ही शत्रूला सुद्धा आमच्या जमिनीत देतो, मात्र ती त्यांची मढी काढण्यासाठीच. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेलं स्वराज्य हे अनेक सेनापतीने आपल्या खांद्यावरती विलिया पेललं. त्याच्यातीलच एक नाव म्हणजे सरसेनापती प्रतापराव गुजर.
प्रतापराव प्रतापराव गुजर हे मराठा साम्राज्याचे सेनापती होते. यांचे खरे नाव कुडतोजी कुडतोजी गुजर असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्याकडून त्यांना प्रतापराव अशी पदवी देण्यात आली. बहलोल खान स्वराज्यात धुमाकूळ घालत होता, रयतेचा छळ करत होता. त्याचा बंदोबस्त करणे गरजेचे होते. महाराज प्रतापराव गुजरांना खानाचा वध करा असे आदेश देतात. प्रतापराव गुजर गनिमी काव्याने खानास पकडतात. वेळ आणि प्रसंग पाहून खान शरण येतो.
रहम करो प्रतापराव.
प्रतापराव गुजर हे मेहरबान होतात. युद्धात शरण आलेल्याला मारू नये असे त्यांची शिपाईगिरी सांगत असते. प्रतापराव खानास सोडून देतात. ही बातमी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापर्यंत पोचते. आपल्या रयतेचे हाल करणारा बहलोल खान जिवंत जातो याचा महाराजांना प्रचंड राग येतो आणि मग महाराज एक खरमरीत पत्र पाठवून प्रतापरावांची कान उघडणी करतात. त्या पत्रातील एक वाक्य असं होतं की बहलोल खानाला मारल्याशिवाय आम्हास तोंड दाखवू नका. आता शब्दापेक्षा निष्ठा आणि प्राणापेक्षा मान मोठा असतो हे सिद्ध करण्यासाठी प्रतापराव आणि त्यांचे सहा मराठी वीर घोड्यावर स्वार होतात. यामधील एकाचेही पाय डगमगत नाहीत. आपण मृत्यूकडे जात आहोत हे माहिती असून देखील ते घाबरत नाहीत, ते माघार घेत नाहीत. या सर्वांची ताकद म्हणजे एकच, श्री छत्रपती शिवाजी महाराज.
त्या ठिकाणी दगडात उमटलेले घोड्यांच्या टापांचे ठसे आहेत. मावळ्यांनी तंबू बांधलेले ते निशाण त्या ठिकाणी अजूनही बघायला मिळतात. वरती संपूर्ण पाषाण आहे, आतमध्ये ती पोकळ आहे, लपण्यासाठी भरपूर जागा आहे. ज्यावेळेला चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर महाशिवरात्री दिवशी या सात वीरांचं जे बलिदान झालं ती जागा ती. आणि यांचं बलिदान झाल्यानंतर प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी ह्या सात वीरांची जी समाधी बांधलेली ती समाधी आणि जुनी झाल्यामुळं शासनानं काय केलं, इथली समाधी काढून त्याच्या अवशेष लोकांना बघण्यासाठी म्हणून इथं शिवमंदिरच्या बाजूला ठेवले. आणि दोन हजार सात आठला हे संपूर्ण स संपूर्ण सगळं नवीन बांधून दोन हजार नऊला इथं लोकार्पण झालं. अगदी सुरुवातीला काय झालं, पंधरा एप्रिल सोळाशे त्र्याहत्तर उमराणीला जत तालुक्याचे पहिलं युद्ध झालं बलोल खानाबरोबर. त्यावेळेला बलोल खान हारतो.
दाती तृण धरून क्षमा मागतो की आम्हाला मारू नका, परत आम्ही तुमच्या वाटेला कधी येणार नाही. त्यावेळेला महाराज रायगडावर राज्याभिषेकच्या तयारीत होते, त्यांना वेळ नव्हता. प्रतापराव गुजरांनी एक चूक केली, महाराजांची परवानगी न घेता बल्लोल खानाशी तह केला आणि बल्लोल खानाला सोडून दिला, तो निघून गेला. आणि हे सात वीर विसोजी बल्लाळ, विठ्ठल शिंदे, विसोजी पिल्ले वात्रे, सिद्धी हिलाल, कृष्णाजी वास्कर, राऊत आणि सरसेनापती प्रतापराव गुजर हे सात वीर सामनगडावर जाऊन थांबतात. आणि परत बल्लोल खान सहा महिन्यानंतर परत बेळगावच्या दिशेने आपल्या कारवाया सुरू करत करत असा बेळगावच्या दिशेने इथं येऊन नेसरी खिंडीमध्ये येऊन तळ धरून बसला आणि इथं आल्यानंतर परत आपल्या कारवाया सुरू केल्या. त्यावेळेला ही बातमी परत महाराजांना लागली रायगडावर. त्यावेळेला महाराजांनी प्रतापराव गुजरांना खरबरीत खलिता दिला की बल्लोल खान नेसरी खिंडीमध्ये येऊन तळ धरून बसलाय, तेव्हा तुम्ही उपलब्ध सैन्यानिशी त्याला गर्दीत मिसळून खलास करा, नंतर आम्हाला तोंड दाखवा, नाहीपेक्षा तोंड दाखवणे नाही. काय सला तळ केलात, शिपाईगिरी केली, सेनापतीसारखे वागलात नाही, असा त्या खलिताचा अर्थ होता. ज्यावेळेला खलिता सामनगडावर त्यांच्या हातात पडला त्यावेळेला हे सात वीर पेटून उठतात आणि जे घोड्याला टाच मारतात ते डायरेक्ट नेसरी खिंडीमध्ये येऊन दाखल होतात. बल्लोल खान वीस हजार सैनिक घेऊन येतो, या ठिकाणी बसलेलाच होता. जे येतात ते सरळ बल्लोल खानाच्या सैन्यातनी सरळ घुसतात. तुंबळ युद्ध होतं. शेवटी काय, बल्लोल खानाचे वीस हजार सैनिकांनी हे सात वीर कुठं पुरणार. आणि तो दिवस होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर महाशिवरात्रीचा. त्या दिवशी या सात वीरांचं बलिदान झालेली जागा ती आणि त्या ठिकाणी महाराजांनी बांधलेली समाधी ती. युद्धभूमी ही, युद्ध झालेली जागा ही. आणि ह्या सात वीरांनी बल्लोल खानाच्या सात आठ हजार सैन्यांची जी कत्तल केली त्यांचं रक्त ह्या पाठीमागच्या ओढ्यान, ह्या देवळाच्या पलीकडे जो ओढा आहे त्या ओढ्यान रक्ताचे पाट वाहिले, म्हणून इतिहासामध्ये त्याला रक्ताचा ओढा असं नाव आहे. नेसरी खिंडीतला हा खरा इतिहास.
खानाशी लढताना प्रतापराव आणि त्यांचे सहा मावळे असे सातही जण मरण पावतात. त्यांचा त्याग, त्यांचा पराक्रम, त्यांचं शौर्य आणि त्यांचं बलिदान मराठी माणसाला आणि मराठी मातीला प्रेरणा देत राहील आणि इथून पुढच्या लाखो पिढ्यांसाठी ते प्रेरणादायी असेल. धन्यवाद.
हर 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 महादेव गरजतो सेनापती प्रताप. शब्द झेलण्या राजांचा शर सात निघाले सात. सात दौडले, सात उधळले, सात झुंजले, सात क्षात्र समरात. खदिरंगा सम डोळे रोखुनी.